नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चार पाच ओपनचे मैदान आहेत, तसंच मित्रांनो आदतचे सुद्धा दोन भव्य दिव्य मित्रांनो मैदानं आज आहेत. त्याच्यामुळे आज बैलगाडा प्रेमींना मित्रांनो अ, कोणतं मैदान बघायचं हेच कन्फ्युजन असेल. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये अ, महान भारत केसरी हरणे आणि बावधनकरांचा लक्ष वेताल केसरी भोर मैदानात मित्रांनो दाखल झाले होते. गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली आणि गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो ही एकच गाडी पळाली आणि तुफान असं स्पीड आहे लक्षाला आणि हरण्याला. खूप चांगला असं समीकरण जुळून आहे जुळून आलं आहे मित्रांनो या गाडीचं. तसेच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि विदर्भ एक्सप्रेस महाराज ही जोडी मित्रांनो आज वाठार मैदानात पडली आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचवरून. तसेच मित्रांनो, संभाजीनगर एक्स छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा मित्रांनो अं, मला वाटतं भोरच्या मैदानात आपला गट क्रमांक बारामध्ये पलताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गटपास सर्व नंदींना अ, सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हरणे आणि लक्षाचा स्पीड एस टी सी लाईव्हवरती गट क्रमांक अकरा तुम्ही जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.